नमस्कार.
मी krushi Mitra Avinash Patil, Oscar Seeds Private Limited, Indore या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण माननीय श्री देवराव मारोतराव बुलंगे पाटील यांच्या शेतामध्ये कार्यक्रम आयोजन केलेलं होतं. तर येथे जमलेल्या सर्व शेतकरी बांधवांना मी सर्वप्रथम तर कंपनीकडून आभार व्यक्त करतो. आणि बुलंगे साहेब, तुम्ही यावर्षी जे आहे ऑस्कर कंपनीचं हे तात्या रिसर्च वाण हे तुम्ही पेरणी केलेलं आहे, बरोबर?
हो.
तर हे तुम्ही नेमकं कशा पद्धतीनं पेरणी केली, बियाणं किती लागलं, हे थोडक्यामध्ये शेतकरी बांधवांना थोडंसं सांगता का? तुमचा परिचय द्या मोठ्यानं सर्वप्रथम.
देवराव मारुतराव बुलंगे, राहणार चांगेफळ, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. आम्ही यावेळेस तात्याच्या दोन बॅग आणलेल्या आहेत. एकरी 25 किलो या हिशेबानं पेरलेलं आहे.
एकरी 25 किलो.
25 किलो.
बरं.
हो.
तर तुम्हाला हे बियाणं ज्यावेळी तुम्ही पेरलं त्यावेळी बियाण्याची क्वालिटी कशी होती?
क्वालिटी एक नंबर होती, दाणा ठोकर होता.
हां, उगवण शक्ती कशी होती?
उगवण शक्ती छान झालेली.
म्हणजे यावेळी यावर्षी काय होतं?
90 टक्क्याच्या वरी उगवण शक्ती आहे.
हो, यावर्षी पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ लागलं होतं आणि 20 दिवस पाणी भेटलं नाही, 20-25 दिवस पिकाला.
हो. तरी चांगलं होतं.
त्या टायमिंगमध्ये सुद्धा हे बियाणं जे आहे तग धरलं.
हो.
तर बियाण्याची उगवण शक्ती, ठोकर, त्याच्यानंतर तुम्हाला माल जे आहे आता हे जसं की हे चार सोल्याच्या शेंगा म्हणजे चारच सोल्याच्या शेंगा आहे त्याच्यामध्ये, हे तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीनं क्वालिटी जे आहे ते आहे समजा.
हो हो.
तर मामा, तुम्ही पण याच गावचे ना हे आहात, गावकरी आहात, तर तुमचा परिचय द्या शेतकरी बांधवांना.
मी दिगंबर उत्तमराव सूर्यवंशी, राहणार चांगेफळ, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
बरं. तुम्ही सुद्धा ही जे वाण आहे तात्या रिसर्च वाण ऑस्करचं, हे तुम्ही गेल्या वर्षी पेरलेलं होतं.
हो. गेल्या वर्षी पेरलं होतं.
तर तुम्हाला गेल्या वर्षीचा अनुभव थोडासा शेतकऱ्याला सांगता का?
सोयाबीन नंबर 1 आहे. पांढरा शिपत म्हणजे माल मार्केटमध्ये सुद्धा चांगला भाव भेटाला आहे. आणि एकरी आपल्याला 1.5 एकर पेरलं होतं, 17 क्विंटल सोयाबीन झालं होतं.
1.5 एकर पेरलं म्हणजे 1.5 एकरमध्ये नेमकं बॅग किती पेरली होती?
त्याचं कसं सर, 30 गुंठे आपण असं हमेशाच्या पद्धतीने पेरलं आणि 30 गुंठे बेडवर पेरलं. तर बेडवर आपल्याला 12 किलो बी लागलं होतं.
बेडवर 12 किलो.
12 किलो. आणि इकडं अशा वावरात 30 गुंठ्याला 18 किलो पेरलं होतं.
बरं, तर मग मला हे सांगू शकता का की 12 किलो बेडवर पेरलेल्यालाच ॲव्हरेज किती आला?
त्याला 17 कट्टे भरले आपले, 60-60 किलोचे. 17.
60-60 किलोचे 17 कट्टे.
17 कट्टे.
आणि 18 किलो जे होतं ते मोकळं पेरलेलं.
हां, मोकळं पेरलं.
तर हे दोन्हीचं जर गणित केलं तर तुम्हाला ॲव्हरेज आला 17 क्विंटल.
17 क्विंटल. हां, 17.
1.5 एकरमध्ये.
1.5 एकर.
तर मग तुम्ही ह्याला समाधानी आहात का?
हो, एकदम नंबर 1ची बॅग आहे, नंबर 1 व्हरायटी आहे.
आणि इतर शेतकऱ्यांना सुद्धा तुम्ही काय आवाहन करू शकता की ऑस्कर कंपनीची जे तात्या हे रिसर्च वाण आहे हे तुम्ही पेरायला पाहिजे?
सर्व शेतकऱ्यांनी आवर्जून पेराय पाहिजे. बरं, जे शेतकरी समजा 3 बॅग पेरतात त्यांनी एक बॅग तरी आवश्यक पेराव, एक दोन बॅग तरी अवश्य पेराव, म्हणजे आपल्याकडे सगळा अनुभव आहे.
तर.